अध्यक्ष आमचे मित्र ऋषिकेश धायगुडे यांचा आज वाढदिवस संपन्न होतो. या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले या राज्याचे लोकप्रिय ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार बाबू, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मदनदादा भोसले, या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशीलदादा कदम, सातारा लोकसभा भारतीय जनता पार्टीचे समन्वयक आदरणीय सुनील तात्या, जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती शशिकांतदादा पिसाळ, जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष विराजभैया शिंदे, मकरंद मोठे, आदरणीय वंदनाताई धायगुडे, हर्षवर्धन शेळके, चंद्रकांतजी यादव, देवीदास चव्हाण, रामदास शिंदे, वाई तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दीपकदादा ननावरे, ऋषीवर प्रेम करणारे, अविनाश भाऊंच्यावर प्रेम करणारे आपण सर्व खंडाळा तालुक्यातील विविध गावातून आलेले मान्यवर कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सोसायट्यांचे संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत ऋषिकेशचा वाढदिवस संपन्न होतोय. ऋषिकेश आदरणीय भाऊंच्या अकाली जाण्यानंतर आदरणीय वंदनाताई यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन भाऊंचं कार्य पुढं चालू ठेवलं होतं. त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांना काम केलं. उप पंचायत समितीचं उपसभापतीपद अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना भूषवलं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ऋषिकेश आज समाजकारण करतोय. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं ऋषीला दीर्घायुष्य ईश्वराने द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या हातून समाजाची चांगल्या प्रकारे सेवा घडावी, आपल्या कुटुंबाचा नावलौकिक त्याने टिकवावा ह्या शुभेच्छा त्याला देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय अनिरुद्धजी गाढवे साहेब, आपण या ठिकाणी बोलला, ऋषी अप्पाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पत्रकार मंडळी, आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर खूप वेळ झालं आपण सर्वजण बसलाय, बोलणाऱ्यांची संख्या सुद्धा कमी आहे आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. आपणा सर्वांचं स्वागत करत असताना पत्रकार मंडळी आपलं स्वागत करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी विनंती करतोय. राष्ट्रवादी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष सन्माननीय विराज भैया शिंदे, आपण या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा.